पार पडला या मेळाव्यामध्ये दोघं जे त्यांनी एकत्र राहण्यासाठीची घोषणा केलेली आहे आता पुढे ठीक चांगली गोष्ट आहे आणि कोणी कोणतेही पक्ष एकत्र होत असा तर शेवटी त्यांचा हा व्यक्तिगत विषय आहे त्याच्यामध्ये आपण बोलणं उचित नाही आहे सिंहासन खाली करा ठाकरे येत आहे अशी गर्जना संजय राऊतांनी केली कालच्या मेळाव्यात संजय राऊत खाली बसलेले होते त्यांनी जास्त बोलायचं नसतं वरती सिंहासन होतं जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांना जमलं असं राज ठाकरे म्हटलेले आहेत व राजसाहेब हे बोलण्यामध्ये कसे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे त्यामुळे देवेंद्रजींनी पण रात्री काल तरी काहीतरी प्रतिक्रिया दिली मी ती काही पाहिली नाही पण शेवटी आता हे चालणार आहे उद्धव ठाकरेंना राज ठाकरेच्या पाया पडावं लागल्या असे नितीश राणे म्हणतात हे बघा आपण त्यांच्यावर बोलण्यात काय अर्थ नाही आहे आपण आपल्या पक्षाचं काम करणं महायुतीचं सरकारचं जे काम चाललं आहे ते जास्त स्पीडमध्ये वाढवणं समोराच्याकडे काय अजेंडा आहे तो आपल्याला माहीत आहे मराठी आपण पण आहे मराठीत हे पण आहे फक्त विषय आहे की पहिली ते पाचवी कंपल्सन करू नये पाचवीपासून सगळे हिंदी बोलता मी पण हिंदी बोलतो पाचवीनंतर मी पण हिंदी शिकलो आहे विषय तेवढाच आहे त्याचा भाऊ ते, ते, ते करतायत म्हणून आपण करावा असं मला वाटत नाही आणि कोणावर बोलण्यापेक्षा आपलं जोरात काम चाललं आहे ते कामं बघायचे आता आज जसं आम्ही हे काम, काम बघतोय ते दोघं भाऊ एकत्र आहेत आपण पूल जोडतो आहे चालू द्यायचं आपण आपलं काम मराठीसाठी गुंडगिरी करायलासुद्धा तयार येतात कोण करणार नाही गुंडगिरी सगळे गुंडगिरी करतात पण गुंडगिरी करण्यासारखं वातावरण तर पाहिजे ना हो ठाकरे नावाचा ब्रँड आता राहिला नाही ठाकरे नावाचा ब्रँड असतं तर बाळासाहेब ठाकरे असते तेव्हा आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निघून राहिले असते आता पण शिवसेना चौऱ्याहत्तर सत्तरच्या पुढे जात नाही असं तुमचे आमदार जे आहेत संजय गायकवाडांनी म्हटलं आहे तर आमच्या आमदारांनी म्हटलं ते त्यांचा मांडलेला विषय आहे त्याच्यावर त्यावर प्रतिक्रिया देण्यात काय आहे छोटी ते आमचे आमदार आहेत साहेबांचा गद्दार म्हणून उल्लेख केलेला आहे ते आता आम्हाला ऐकायची सवय होऊन गेली तुम्ही बोलत राहा आम्ही ऐकत राहा गिरणेचा बोला महापालिका ताब्यात आहे तो पीडब्ल्यू डीने आपल्याकडे वर्ग करा म्हणून एक वेळा पत्र व्यवहार केला आहे पीडब्ल्यू डीकडे जात नसल्यामुळे आणि महापालिका मेंटेनन्स करत नसल्यामुळे त्याने खड्डे परत पडलेले पीडब्ल्यू डीकडे का वर्ग केला जात नाही हे बघा आता आपण रस्त्याचंच काम हात घेतलेलं आहे फक्त आपण ही ट्रॅफिक वळली तर एजन्सी सुद्धा येऊन उभी आहे आपली त्यांना वर्क ऑर्डर झाली आहे आपण पूर्ण रस्ता सिमेंटचा रोड करतो तीस करोड रुपये आपण त्याच्यावर मंजूर केले जुना पूल म्हणजे कोटेनगर टू पाळधी त्याच्यामध जुन्या पूलची दुरुस्ती त्याच्यामध्ये आहे ठीक आहे एक मिनिट भाजपचे दिनेश लाले यादव जी आहेत त्या समजत की मी मराठी बोलनने मला जाऊ द्या आता इथं एक सीटचा नको जुना